शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, कारण नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच प्रतीक्षेनंतर अखेर आज नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता खात्यात जमा झालेला आहे. राज्यभरातील 93,26,000 शेतकऱ्यांच्या खात्यात आज दिनांक 2 एप्रिल 2025 रोजीपासून हा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. राज्यातील एकूण 93,26,000 लाभार्थी शेतकऱ्यांना एकूण 2169 कोटींचा लाभ आजपासून वितरण करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा 2000 रुपये जमा झाले आहेत का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि जमा झाले नसतील तर काळजी करू नका, आज संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत सुद्धा हप्ता जमा होऊन जाईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांचे हप्ते प्रलंबित होते तर अशा शेतकरी बांधवांना सुद्धा प्रलंबित हप्ते आता जमा झालेले आहेत. तर आशा करतो की तुम्हाला ही माहिती माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटली असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद. आणि तुमचा हप्ता जमा झाला आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.